नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. नवीन नोंदणी किंवा नूतनीकरण करायचं असेल, म्हणजे जो काही फॉर्म आहे तो रिन्युअल करायचा असेल तर आता तो मोफत करता येणार आहे. त्या संदर्भातील जो काही GR आहे, जो काही शासन निर्णय आहे तो शासनामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. काय आहे हा GR, काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. तर संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरता भरावयाचे जे काही फी होते ते निःशुल्क करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेला हा शासन निर्णय आहे. यामधील माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगाराचे व सेवा शर्तीचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकाम कामगारांची सुरक्षा, आरोग्य आणि त्यांच्याकरता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णव लागू केला आहे. त्यास अनुसरून इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णव अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार नियम दोन हजार सात तयार करण्यात आले आहे. सदर अधिनियमाच्या कलम अठरा अन्वये राज्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकाराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदीत सक्रिय म्हणजे जे काही जीवित बांधकाम कामगारांकरता एकोणतीस विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. यामध्ये शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य या प्रकारात वर्गीकरण करण्यात आलेले आहे. सन दोन हजार वीस पासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केले जात आहे. बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क हे पंचवीस रुपये इतके निर्धारित करण्यात आले होते. त्यानंतर ते शुल्क एक रुपये इतके करण्यात आले. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीसच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आलेला आहे. त्या अनुसरून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व इतर नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव मंडळाने शासनात मान्यतासह सादर केला होता. त्यास अनुसरून महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण नोंदणी शुल्क माफ करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांना नवीन नोंदणी करायची असेल किंवा जो फॉर्म भरलेला आहे रिन्युअल करायचा असेल तर त्यांना आता एकही रुपया भरण्याची गरज नाही, तो आता निशुल्क भरता येणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.